नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर कमेंट आपल्याला आलेली आहे, कमेंट रिलेटेड इथे व्हिडिओ होणार आहे, कमेंटबद्दलच माहिती आहे. तर अभि यांनी कमेंट केली आहे की हा व्हाईट जो कोंबडा आहे तुम्ही घरीच कापा, व्हाईट कोंबड्याबद्दलचा थोडंसं माहिती सांगणार आहे. तर मी त्यांना म्हटलं होतं की हा मुलांचा खूप जास्त फेवरेट आहे. मग त्यांनी पुन्हा कमेंट केली होती की तो तुम्ही तसंच ठेवणार का, तर मला रिप्लाय करायचाच राहिला होता त्यांना. तर म्हटलं की आज यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला नाही, तर एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर अभि यांची मी सगळ्यात अगोदर तर मनापासून इथे मी धन्यवाद व्यक्त करते, कारण ते आपल्या चॅनलवर रेग्युलर ॲक्टिव्ह आहेत आणि असे व्ह्युअर्स आहेत की ते डेली आपले व्हिडिओ बघतात, तर त्यांचे मी इथे मनापासून आभार व्यक्त करते. आणि शिर्डीच्या साईबाबाच्या कृपेने त्यांना पूर्ण जे त्यांच्या मनातल्या काही इच्छा असेल ना त्या सगळ्या पूर्ण होवो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. तर चला मी पुढे व्हिडिओला सुरुवात करते. व्हाईट कोंबडा जो आहे पोल्ट्रीची शान आहे, तुम्ही बघू शकता दिसताना किती सुंदर दिसतो. आणि एवढा सुंदर कोंबडा आम्ही घरी कापणार नाही आहे, आम्ही हा विकणार आहोत आणि विकल्यानंतर त्याचं जे होईल नजरेआड ते होईल, पण आम्ही समोरासमोर हा कोंबडा आमच्यासाठी नाही कापणार आहे, कारण मुलांचे व्हाईट कलर खूप फेवरेट आहे. मुलांनी व्हाईट कलरच्या कोंबड्या विकण्यास एकदम बंदी केलेली आहे. पण मग कोंबडे आहेत हे आम्ही ठेवून किती दिवस ठेवणार आहे. आम्ही मागच्या वेळी पण बरेचसे कोंबडे ठेवले होते आमचे फेवरेट फेवरेट म्हणून, आणि नंतर खूप दिवसांचे कोंबडे झाल्यानंतर कस्टमर जे आहे तर असले कोंबडे जे आहे तर त्याला नाही म्हणतं की आम्हाला खूप दिवसांचे कोंबडे नको आहेत. तर याचा रुबाब पण वेगळाच आहे, हा अगदी पंख वगैरे खूप छान असं त्याचं रूप आहे, देखणं रूप आहे या कोंबड्याचं. हा कायमचा जरी घरी ठेवला तरी खूप चालेल, चांगलाच आहे, खूप सुंदर आहे, आम्हाला खूप आवडतो. स्पेशली मलासुद्धा हा कोंबडा खूप आवडतो. तर आर्यननी त्या दिवशी हा कोंबडा पकडला होता आणि तेव्हा त्याला वाटलं होतं की हा कोंबडा विकला तर काय करायचं, तर म्हटलं मुलाला बहुतेक आवडत असेल खूप जास्त, कारण व्हाईट जी स्नो आमची मध्ये जी पक्षाने कोणीतरी खाल्ली होती तर त्याबद्दल खूप वाईट वाटायचं मुलांना, अगदी खूप म्हणजे खूप जास्तच वाईट वाटलं होतं आर्यनला, आदितीला त्यांची स्नो जी फेवरेट होती. तर दुसरी स्नो एक आलेली आहे, ती पण तुम्हाला लवकरच दाखवण्यात येणार आहे. तर बघा कसा रुबाब आहे याचा, पंख जे फडफडतो ते किती सुंदर असं दिसतं आणि चालण्याचं पण याचा वेगळाच रुबाब आहे. तर हा कोंबडा खूप सुंदर आहे. हा कोंबडा आम्ही सेल जरूर करू, घरी ठेवून पण काय करणार आहे, किती दिवस सांभाळून सांभाळून नंतर आपण तो सेलच करणार असतो. तर मागच्या वेळेसारखी चूक नाही करणार आहे, सगळे कोंबडे सेलिंग होणार आहेत. कढीपत्त्याचं सुंदर झाड तुम्ही बघू शकता, अगदी गावरान कढीपत्ता आहे आणि खूप छान असं याचा भाजीत टाकल्यानंतर टेस्ट भाजीला खूप सुंदर अशी टेस्ट येते, खूप टेस्टी अशी कढीपत्त्याचा जो मसाल्याचा जो सुगंध आहे तो भाजीमध्ये उतरतो, खूप छान अशी भाजी होते ह्या कढीपत्त्याने. आणि आता इथे बघू शकता तुम्ही मुलं आहे TV बघत आहे आणि गहू जे आहे मी पूर्ण माझे चाळून झालेले आहे. तर आधी तिला मी इथे हेल्पला बोलवत आहे. इथे गव्हाच्या गोण्या चाळून अशा पद्धतीने मी ठेवलेल्या आहे. गव्हाला मला इथे पावडर जी होती ती पावडर लावून गहू मला त्या कोठीमध्ये टाकायचे होते, पण यांनी पावडर काल आणली नाही आहे आणि पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. अगदी 20 एक किलोमीटरवरती भुरभुर चालू आहे. फोनवरतीच मला जेव्हा कळलं तर मी आधी तिला बोलावून घेतलं आणि म्हटलं की चाळलेले गहू जे आहे तर ह्या कोठीमध्ये टाकून देऊया, म्हणजे काय होईल की पाऊस वगैरे लागणार नाही. आणि गहू जर पाठी बाहेर जे आहे आम्ही सपराचंच घरी केलेलं आहे बांबूचं, तर तिथे पाणी पण येतं खालून आणि एवढे सगळे गहू गोळा करत बसायचे, उचलायचे, तर रात्री जर यांना मी सगळे गहू टाकायला लावणारच होते, पण अचानक यांच्या हाताला खूप मोठा प्रॉब्लेम असा चमक वगैरे निघायला लागली आणि म्हटलं नको, 1-2 दिवस रेस्ट करू द्या. आणि मग मी माझ्या पद्धतीने जे आहे तर हे गहू जे आहे या कोठीमध्ये टाकायला चालू केले. तर जशा जशा मी गोण्या चाळून टाकल्या होत्या तसे तसेच मी अगदी निम्म्याला पण कमी अशी गोणी भरून मी इथे टाकलेली होती. तर आता हे गहू जे आहे तर हे या कोठीमध्येच राहणार आहे. याला कुलूप आहे वरती खाली, 2 प्रकारे आपण याला कुलूप लावू शकतो. आणि इथे उन्हाला ठेवलेली आहे ही कोठी. मागच्या वेळेस आम्ही सावलीला ठेवलेली होती, तर ह्या वर्षी ही कोठी आता एकदम उन्हामध्ये राहणार आहे. आणि गहू एकदा याच्यामध्ये टाकल्यानंतर पावसाची पण काही भीती नसते, पाऊस पण याला गव्हाला लागत नाही आहे आणि खूप सुंदर पद्धतीने गहू इथे आपण साठवून ठेवू शकतो. तर सगळ्या ज्या गोण्या आहेत तर ते मी इथंच टाकणार आहे. तर इथे 4 गोण्या आहेत गव्हाच्या ज्या आम्हाला पाहुण्यांकडनं आलेल्या आहे. तर त्या 4 गोण्या आणि घरातल्या पण आमच्या 1-1.5 गोण्या आहे. पण आमचं असं आहे की कुत्रं आमची 2 आहेत. तर आमचं मध्येच एक टॉमी नावाचं जे कुत्रं होतं तर ते आमचं वाघाने पकडून नेलेलं आहे आणि आता टॉमी आमच्यात राहिलेला नाही आहे. तर टॉमी राहिलेला नसल्यामुळे आमचं एक कुत्रं जरी कमी झालं तर आम्ही लगेच दुसरं छोटं पिल्लू घेतलेलं आहे. तर ते पिल्लू तुम्ही खूप वेळा व्हिडिओत बघितलेलं आहे, असं ब्लॅक कलरचं आहे. तर आम्ही ब्लॅक कलरची डॉगी आणलेली आहे. तर आमचा टॉमी जो आहे, आमचा डॉग टॉमी जो आहे तर तो आता हे जगात राहिलेला नाही असं म्हणावं लागेल, कारण टॉमीला जे आहे वाघाने पकडून नेलेलं आहे. रात्री खूप मोठा आवाज झाला होता अगदी महिनाभरापूर्वी आणि मग त्याला जे आहे तर पकडून नेलेलं आहे. तर खूप सुंदर आणि खूप राखण करणारा आमचा टॉमी होता. टॉमी गेल्यानंतर खरं आमच्या घराची रौनक आहे ती पण गेलेली आहे, कारण कोणी आलं ना तर टॉमी आतमध्ये येऊन द्यायचं नाही आहे. खूप भुकायचं आणि खूप छान राखण असं टॉमीचं होतं. बाकी आमचा मोठा जो शेरू आहे त्याचं जास्त भुकण्याकडे लक्ष नसतं, फक्त खाण्याकडेच लक्ष असतं. टॉमीचा आरडाओरडा खूप होता आणि बहुतेक टॉमीचा या स्वभावामुळेच टॉमीचा रात्री तो लक्षात आला असेल आणि टॉमी जो आहे तर तो पकडून नेला असेल वाघाने. आमच्या एरियामध्ये रात्रीचे खूप वाघ फिरत असतात आणि यावरती नियंत्रण असं सरकारचं काहीच नाही आहे. आमची मुलं पण लहान आहेत आणि शेजारी सगळ्यांची मुलं लहान लहान आहेत, तरीही शासन असं काही एक ठोस निर्णय असा घेत नाही आहे आणि पकडून ते पुन्हा सोडूनच देत असतात. तर अशा पद्धतीने आमचा सुंदर असा टॉमी जो आहे, खूप छान असा टॉमी होता, तर तो आता आमच्यात नाही आहे. तर मुलांना खूप जास्त दुःख होतं आहे. एखादं कुत्रं आपण अगदी 1.5 वर्ष सांभाळलेलं आहे आम्ही टॉमीला आणि खूप मोठा झाला होता टॉमी. आणि आमच्या खरंच तर खूप वेळ व्हिडिओमध्ये पण आहे टॉमी आणि खूप सुंदर असा टॉमी आता आमच्यात राहिलेला नाही आहे. तर कुत्रं जे 2 कुत्रं जे असतात ना तर त्यांना डेली आमच्या सकाळ संध्याकाळच्या 4-5 किंवा 6 चपात्या, मोठे मोठे कुत्रं असल्यानंतर 6 लागतातच एक टायमिंगला.
आणि लहान असल्यामुळे ती एखादी चपाती खायची, पण आता तिची पण भूक वाढलेली आहे. ती पण एक दीड एक चपाती छोटं पिल्लू आहे तर ती खाती आहे. तर अशा पद्धतीने.
तर आपण एखादं पाळीव प्राणी आपल्या दारात असल्यानंतर आपण त्याला उपाशी ठेवू शकत नाही आहे. तर गहू हे मला त्याच्यामुळे पण जास्त लागतात. आम्ही आमची फॅमिली आणि त्यांना पण आम्ही आमच्या फॅमिलीसारखंच धरतो. त्यांना डेलीच्या आमच्या आम्हाला 5 ते 6 चपात्या करणं सकाळ आणि संध्याकाळ आम्हाला 10 चपात्या करणं त्यांना चुकत नाही आहे किंवा शिल्लक चपात्या आम्ही त्यांना टाकत असतो. जर कधी टोपल्यामध्ये शिळ्या चपात्या राहिल्या ना तर आम्ही मग त्यांच्या वाट्याच्या चपात्या करत नाही, त्याच टाकून देत असतो. तर अशा पद्धतीने कुत्रे आम्ही सांभाळत असतो. आणि लहान पिल्लू आहे तर त्याला दूध वगैरे चालू केलेलं आहे. दूध कालाच आहे सध्या, त्याला अगदी पावशेर दूध आणतो, जास्त दूध नाही आणत आहे. आणि आता अंडे आहेत त्यामुळे अंडे देखील फोडून चपात्यांना चोळून आम्ही त्यांना टाकत असतो. खूप छान पद्धतीने ते खातात. तर आता गव्हाच्या ज्या गोण्या मोकळ्या झालेल्या आहेत, खाद्याच्याच गोण्या आहेत ह्या, तर त्याच्यातच मी इथे गहू भरलेले होते. लगेच घड्या घालून आता हे ठेवून देणार आहे एका साईडने, म्हणजे एकाच जागी पसारा राहणार नाही आहे. पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो, तर इथला देखील पसारा आवरून घेणार आहे. तर तुम्हाला व्हाईट कोंबड्याबद्दल माहिती मिळालेलीच आहे. आणि गहू ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची कोठी घेतलेली आहे का? कारण आमच्या इकडे सगळ्यांनी अशा कोठ्या घेतलेल्या आहे. प्रत्येक सर्रास अशी या कोठ्यांची विक्री चालू आहे आणि खूप जणं जे आहे तर ह्या कोठ्यांचा वापर करत आहे आणि याने गहू खूप चांगल्या पद्धतीने टिकतात असं म्हणतात. तर मला कोणी सजेस्ट पण केलं होतं की तुम्ही याला पावडर चोळून मग कोठीमध्ये ठेवा, पण मी इथे पावडरची वाट बघितली आणि यांनी आणली नव्हती. तर मी आता गहू टाकून दिलेले आहेत बिना पावडर चोळल्याचे. तर मी तुम्हाला नेक्स्टमध्ये सांगेल की खरंच त्याचा फरक झालेला आहे की नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही अशा पद्धतीने कोठी घेतलेली आहे का, घेतली असेल तर तुम्ही तिचा वापर कसा केला आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एखाद्या पुन्हा एक नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.